काय बापा, तुम्ही तर आम्हाला निरा निरा असं नटून थटूनच हे केलं. हा इन बाई, काय एवढाला साड्या आणि गिड्या? हा? बाय बाई, काही बोलता का? आणि मी साड्या म्या नाही आणल्या, राजकुमारच्याच पसंतीच्या आहेत आणि त्यानंच आणल्या. <laughs> हो, पण साजऱ्या आणल्या त्यानं, मला आणल्या आणल्या दाखवल्या ना, मी आणलं माय बाई साजऱ्या आणल्या रे, मस्त आणल्या बाई. आणि पाहिजेतच ना, काही बोलता का? आ? <laughs> पण माय अजून 2 दिवस थांबले असते तर बरं वाटलं असतं. आ एवढी घाई निरा जायची करून राहिल्या, मी तर म्हणतो थांब ना 2 दिवस. आ?
हो ना मामीजी, थांबा ना, आपण जाऊ इकडे कुठं फिरायला. हा मस्त महानला पाणी आता पाहण्यासारखं महानच्या धरणावर जाऊ. हा बघायला जाता येते, ते पावसाळ्यात मजा येते जरा, थांबा ना म्हटलं.
<laughs> अरे बापा राजकुमार, थांबायचं काही करू नाही. थांबा, मी तर म्हणतो होता दोन्ही बहिणीला थांबव, पण आम्हा दोघे बुडायला जाऊ दे. अरे घरी माणसाच्या भाकरीचा प्रश्न आहे ना. आ? <laughs> नाही दादा, हे पा भरपूर झालं. मी तर 8-10 दिवसापासून इथंच आहे ना. आ? आणि खरंच सांगते, खूप करमलं, मस्तच वाटलं. पण आता राहू दे, आता नको कोणता प्लॅन करू, कारण कसं आहे आता आपण कुठं जाणं योग्य नाही ना रश्मीच्याने. हा पावसाळा चालू आहे, किती कारने गेलं काही गेलं तरी पावसाळ्यात कसं भीती राहते पाय घसराचा याचा त्याचा. हा प्लॅन आपण नंतर करू कधीतरी. <laughs> हो ना, म्हणे ते मी दादाला तेच म्हटलं, म्हटलं आता राहू दे, नंतर जाता येते. नाही तर म्हणे तू राय म्हणे घरी, आम्ही जातो. म्हटलं हो रे, मी जाऊ देतो.
मग काय तर मामीजी, इले घरी ठेवू आपण. हे रश्मीसाठी आपले कोणते प्लॅन होता? हा लेकरं आपण सगळेजण चाललं जाऊ. रश्मी आहेच घर आले सांभाळाले. हा घरी कोणी ना कोणी पाहिजे ना. हा बरं राहते मुरब्बी माणूस घरी.
<laughs> हो बाबा, भल कसा मुरब्बी माणूस तो लयच घर सांभाळते. हा मुरब्बी माणसं सांभाळायचं 2-3 जण पाहिजात. <laughs> बाई तुम्ही आल्या समजा जणी नीट राहिल्या. आ हे पण माय आमच्या घरी काही गैरसोय झाली असेल तर आपलं म्हणून चालून घ्या आता. नाही हो माय बहीण, आपल्या आपणच आहो. आपली काय बहिणी बहिणीत काय गैरसोय होणार आहे? तुमच्या इनीली विचारा माय बाई. काय बाई अ? एवढी घरी सोय नाही होत आमची, एवढी राजकुमारनं सोय घेतली होती, कायची गैरसोय? हा मला तर मस्त गमलं, खरं सांगतो. याच्या पहिले मला वाटलंच होतं बाई, म्हटलं बाई 2-4 दिवस राहा लागते. <laughs> आता 2-4 दिवस मी खरंच बाईला विचारा, मी पोरीच्याही घरी गेले नाही, मी राहत नाही. राहिलं फारी फार काही असलं तर एकच राहत, ती कशी तरी काढतो, नाही तर मी राहिलीच नाही बाई कुठे. अधी म्हणले होते येताना बाईले की म्हणलं बाई ह्या बाई म्हणतात 2-3 दिवस राहा, 2-3 दिवस राहा, कसं होईन हो आपलं. <laughs> तर बाई खरं सांगतो, तुमच्या घरी लयच गमलं आम्हाला. खरंच गमलं. आणि सोयगीचं काही नाही हो माय बाई, लय साजरी सोय झाली, एवढी काय सोय माय, आपण कुठचं काय लय ह्या हो का. चल ना बाई रश्मी, रश्मीचं तर काही पाऊल निघून नाही राहिलं. ते घाल लागत होती रश्मी साडी, एवढी साजरी भावानं साडी घेतली तर. आता 2-4 महिने तुम्ही साडी घालतच नाही काय बापा? हे 2-3 दिवसात किती साड्या घालायला लागल्या, आणि त्या दिवशी तर काल तर निरा दिवसभर साड्याच बदला लागल्या, आणि तेवढाली ज्वेलरी घाला. आता नाही, 2-3 महिने साड्याचं नावच नका काढू कोणी, मी घालतच नाही. मला काल लय गरमी झाली. <laughs> नको घालू. <laughs> पा इनबाई अशी आहे तुमची पोरगी. हा आता आपल्याला गरमी होतच नाही का? आपलं आयुष्य गेलं साड्या गुंडाव गुंडाव, आपल्याला गरमी झालीच नाही का? या पोरीला तर बाई एक दिवस साडी घातली तर म्हणतात हो, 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 गरमीच झाली, सुचलंच नाही. पाहिजे पद्मा कशी पाहिजे ये ना मग पद्मा, तू तिची उभी आहे. <laughs> तू जाई ही जाईन ना आता लेकराच्या शाळा गिळा आहे, ट्युशन लेकराच्या शाळेनं ट्युशन आहे तर बाई लेकरं जेवढे बिजी नाही झाले तेवढे मायबापच बिजी झाले बाई. हो हो, जाऊया ना आम्ही पण आता मुलांची शाळा आहे ना.
मी बॅगा गाडीत ठेवतो तुमच्या.
थांबा ना, मी घेते ना एखादी बॅग. <laughs> लय बरं वाटलं. आणि मोहिनीले म्हटलं माय मोहिनी, आ मोहिनी आली म्हणून बाई आपा मला लय फायदा झाला, म्हणजे लय आधार झाला ना बाई. जशी मोहिनी घरी आली की नाही सगळं काम करणं सुरू केलं मोहिनीनं, बेदम झाली 8 दिवस आता. <laughs> नाही नाही आई, माहेरात काय कोणी बेदम होत असते का? माहेरात तर उलट आराम भेटते. <laughs> सासूच्या पुढे सांगतो. <laughs> हा हो बाई, माय बाई जसे काही सासरी आले लय धंदा आहे. हा हाय हो माय, धंदा आहे, धंदा नाही असं नाही. आता एवढं मोठं घर आहे बाई, त्या घराचं करणं, बाकीचं काही नाही बाई, आता बाहेरचं काही नाही, काही दुसरीकडे वावरात जायला लागत नाही, काही दुसरा काही धंदा नाही, आता घरच करणे आहे बाई. <laughs> मग धंदा आहे म्हणून बरं आहे. मग काय राहता व पोरी हो हातपाय, हा धंदा करतच जात जा. <laughs> चला आदा बोलवून राहिला. माय रश्मीला ठेवायची इच्छा होती बाई, माई 2-3 दिवसानं पाठवत होती पोरीले, पण बाई तर तुम्ही म्हणता तिच्या दवाखान्याचं आहे ते अपॉइंटमेंट, म्हणून जाऊ द्या माय आता, नाही तर खरंच आता कार्यक्रमात जशी दगदग झाली तर ती तिला आरामच आहे म्हणा माय, तर ती काय धंदा आहे, पण तरी राहू दिलं असतं 2 दिवस अजून बाई. मग ती रश्मी का तुला दवाखान्यात जायला लागते ना परत दिवशी, मग अजून सकाळ राजकुमारले म्हणला की आणून दे, अजून दवाखान्यात जाणं येणं, स्वतःची ते डॉक्टरला दाखवा लागते बाई, ते दर महिन्याचं आहे ना तिचं जाणं दवाखान्यात. अगं मम्मी मंथली अपॉइंटमेंट आहे ना डॉक्टरांची, इथून कसं जाणार मग, आणि इथून जाणं आणि येणं दादाला उगाच दगदग, तिथले तिथे आम्ही जातो. तूच ये आता आमच्याकडे. हो आई खरंच येतोच. <laughs> माय बाई आता मागच्या बारीन होती ताच मन भरलं व बाई तुमच्या घरी राहून, हा लय बरं वाटलं. आता आता नाही येत, आता काय माय. किती नाटकं करतात हे, किती एवढं दाखवतात, मला कधी दाखवला जाईल, मी कधी जाईल सासरी माझ्या घरी आले तर एवढं यांचं तर कधीही नाही होत. हे काही चांगले नाहीत राहत माझ्या आईसोबत, माझ्या घरी तर एवढं कधी आलेही नाहीत, बोलवले नाही म्हणा माझ्या घरी यांना कधी. रश्मीने खूपच कव्हर केलं पण सासरच्या लोकांना वाटलं नव्हतं की रश्मी एवढी ॲडजस्ट करील, एवढी हिडगी पोरगी शिष्ट, पण खूपच तिनं सगळं बदलूनच टाकलं. रश्मी सगळ्या ह्याच्यात रुळली, सगळंच व्यवस्थित करते. सासरच्या लोकांना किती जिंकून घेतलं रश्मीनं, बापरे वाटत नाही माझ्याच्याने तर आयुष्यात होणार नाही. आता हे सगळे पाहुणे होते तर बरं होतं, आता हे पाहुणे गेल्यावर तर आता काय होते काय माहित माझं. आता मला हे लोक घरात ठेवतात का काढून देतात.
या म्हटलं, या, गाडी आली मागून.
हा, चला बाई येतो. हा गाडी आणली त्यानं. सांगा तर राजकुमारला घरपोच नेऊन द्यायचं हे आलं नाही हो माय, घरपोच नाही तर काय तर का मग का काय तुम्हाला काय काय नेऊन द्यायला लागते मग. हाय ना तो, ती तो नसता तर मग आम्हाला यायला त्याला म्हणायला लागलं असतं. <laughs> तो आहे त्याच्यानं त्याची गाडी आहे, नेऊन देतेस ना तो, मग काय आहे तर. हं, जा मग शांततेनं जा राजकुमार, गाडी आरामशीर चालवतो बाबा. रश्मी तू आली थैली घेतली का ते? हो मम्मी, सगळं दिलं दादाने, ठेवलं गाडीत. चला चल बाई रश्मी, येतो बा बाई पद्मा येतो. लेकरं बाहेर गेले नाही?
हो मुलं तिथं दारात खेळून राहिले. हो या ना या. काऊन माय बाई, काऊन एवढा भंगा भुकणं चालू आहे? काय रे शिवम, आ काय झालं, काऊन लढून राहिला? <laughs> अमाय त्याचे बाबा गेले बाहेर, मागं लागलं होतं त्यानं घंटाभर घेतलं अंगणात असं फिरवलं आणि त्याला वाटलं मग आता आपल्याला भूरच नेतात काय, त्यानं आणलं माझं देऊन दिलं, ते चालले गेले बाहेर. मग ते लागला भोंगा फुकायला. माय बाई भूर जायला लागते. चल मा संग चालतं का भूर? आ मी नका तुला भूर का पिंकी शाळेत जायला वाटते नाही? नाही हो ट्युशनले, शाळेत तर ते 3 वाजताच येते घरी, ट्युशनला जायला. आता येते माहिती लय उशिरा येते ट्युशनहून. आज तर ट्युशन मध्ये पेपरही आहे म्हणे. शाळेतून आली पोरगी तशीच जेवली उलशिक अन अभ्यास करायला बसली आणि ट्युशनचा टाइम झाला, ट्युशनला गेली. आता ते संध्याकाळी म्हणे आई चांगलं करून ठेवतो, माही काही भूक नाही झाली, ट्युशनचा पेपर लिहितो आणि मग मी टेन्शन फ्री होतो. मी म्हणलं बाय बाई <laughs> टेन्शन फ्री होय तुम्ही, संध्याकाळी स्वयंपाक करून ठेवतो म्हणलं साजरा. चांगलं कर चांगलं कर, आता काय करा काय माहित माहित चांगलं. बस ना ये बस. ओ my बाई हो बी आलती तशीच, काय काम नव्हतं तशीच आलती का. हे अशा बाई दिसल्या जशा मला मंदा दिसली होती त्या रोजी, डबल दिसले नाही, म्हणजे आले आणि गेले का लगे, कसे काय आलते? अव त्या आमची मंदा आहे की नाही, मंदाच्या भावजाईले साडी नेसवणी होती ना, तर त्याच्यासाठी आलत्या ना त्या. काय करा माय, अरे भूर तर बाबा गेले तिकडे वावरात गेले ते वावरात, आकू आहे तिकडे, तिकडे जायला लागत नाही. लढशील तर पाय कधी. आकोले बोलाव का, बोलाव का आकोले? लढतच राहते निरा लडकोंड, बोलू देत नाही काही नाही, निरा भोंगा फुके राहते. हे कोण लढतं रे, कोण नाही नेत तुले भूर? ते मग दीदी आली की दीदी नेते मग. काऊन वा काऊन बोलतो त्या लेकराला काय कळते. ये रे बाबू ये माजुडी, भूर जाते का बाबू? बाबू भूर जाते? माय कुठे गेली? अमाय वहिनीचा फोन आलता, बीमार आहे ताप आहे म्हणे, 4-5 दिवस झाले. मग माय म्हणे पाय तिनं फोन केला याच्यासाठी केला असेल की मला ताप आहे, हा आता घरचं कसं करू मी म्हणून केला असेल म्हणे. तर मग माय दिला माय दिली एसटीत बसून कालच गेली माय. आता तिचे अंग दुखून राहिलं, तिनं फोन केलता, मग माय म्हणे तिनं मुद्दामून केला असेल सांगायला जसं की ती जाऊन बसल्या पोरीच्या घरी, मा इकडे अंग दुखून राहिलं. मग माय म्हणे माई जातो म्हणे मी 5-6 दिवसासाठी का होईना, नाही तर मग ते असं होईन की एवढं मी फोन केला सांगलं तरी बी बुडी आली नाही, असं होईन ना, म्हणून कालच गेली माय. माय तर असं का? माय हो का? मग एसटीत बसून दिलं का? हो एसटीत बसून दिलं. मग म्हणत पिंकीचे बाबा नेऊन देतो. मग मायला आता सवय झाली ना येणं जाणं येणं जाणं करून राहिली जशी आता 2 वर्षापासून याच्यापासून जसं तर जातो म्हणे माय, म्हणे जातो म्हणे मी, काही नाही द्यायला लागत म्हणे, नेऊन घेऊन एसटीत बसून द्या म्हणे. मग एसटीत बसून द्यायला त्यातून काय ते ऑटो गिटो चालूच राहतात ना त्याची. मग आता ओळखीच झालं मायले, पहिले पहिले जशी भेटे येणं घेणं सुचेना तिले तर, पण आता जशी सवय झाली तर गेली मा. हा घरी गेल्यावर फोन केलता तर सांगे बरोबर आली म्हणे मी. हा असं असं का हो? मग मंदाच्या घरी तुला नाही बोलावलं का? मंदाच्या भावजाईले साडी नेसून हाय म्हणतो तर मग तू नाही गेली? नाही ना व, मंदाच्या घरी नाही ना, म्हणजे तिच्या आईच्या घरी नाही नेसली साडी, त्या तिच्या भावजाईच्या आईच्या घरी नेसवली ना, तिच्या भावजाईच्या माहेरात नेसवली ना. म्हणून तर आशाबाई आलत्या. आशाबाईची ननदच लागते ना होते, मंदाची भावजाई आशाबाईची चुलत ननदच, म्हणून तर आशाबाई येलाय.
मोठी आई काय झालं शिवमला, का रडतोय बाळा, काय झालं तुला?
अ बाई झाली का झोप? ये बरं बाबूल घे बरं घंटाक बर. श्रावणी दीदी झोपेल आहे का उठले?
नाही दीदी झोपलेलीच आहे, मला याचा आवाज आला म्हणून मला जाग आला. ये शिवम ये ये माझ्याकडे ये, चल आपण झोपतो का? चला आपण झोपूया, दीदी आहे ना तिथं, चल श्रावणी दीदी जवळ चलतो का तू?
माय बाई हो, माय राणी येल आहे का? मग तू नाहीच गेली का तू आई संग ते तुला मामीच्या घरी?
नाही आम्ही नाही गेलो, श्रावणी दीदी पण नाही गेली, मी पण नाही गेली, आम्ही मोठ्या आईकडेच राहिलो शिवम सोबत खेळायला.
ओ ये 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 माझ्याजवळ येतो का? चल चल आपण जाऊया, आपण दीदीला उठवतो का? माय बाई मस्त गेलो बहीण जवळ. <laughs> नाही त्याला घंटाकभर तिकडे लढून राहिला तो. बाई राणी इकडे दारातच खेळ, श्रावणी दीदी निजेला आहे ना, मग उठू नको तिले, झोपू दे झोपू दे तिची.
बरं मोठे चल रे बाळा, चल चल आपण खेळूया. गाडी गाडी खेळतो का? मोठे याची गाडी कुठे आहे ती?
ती अंगणातच आहे वाटते बाई, पळेल पाहिजे बरं, नाही तर तिकडल्या घरात असेल. खालीच खेळू बाई, हा उचलून नको घेऊ माय, हा अति आपल्या अंगणातच खेळ, कुठे नेऊ घेऊ नको. हा संध्याकाळ झाली आता, हिंडू ने बापा.
ये आपण इथं बसून खेळायचं का? ये ये हे गाडी तुझी गाडी, हे गाडी चालवू आपण. भुंग भुंग शिवमची गाडी चालली भुंग.
<laughs> पाहिजे आता वागवते. <laughs> अ राणी राहिली, श्रावणी राहिली, राणी नाही गेली ते श्रावणी नाही गेली तिकडे कार्यक्रमाले. आला तर पोरी येतीच राहिला, आम्ही नाही येत मग कार्यक्रमाले. अशा बाई म्हणत श्रावणीले चालणं म्हणत आली तर नाही म्हणे मी अतीच राहतो मग आम्ही जवळ. <laughs>
हो ना? का मला ह्या पोरीचं नाही माहित बाई, मला काही माहित नाही पोरी होती आहेत म्हणून, पण मला ह्या दोघी जणी दिसल्या होत्या 2 दिवसाच्या आधीची गोष्ट का काही काय माहित बाई. मग मी आणलं बाई, हे आल्या मला आल्या असतील काय मग दिसल्याच नाही, म्हणून म्हणलं मी चाल विचारावं कशी काय आलत्या.
हा तर ते झाले चालते ना. आता झाला तो कार्यक्रम परवा दिवशीच झाला नाही, काल का आठवे काल का परवा दिवशी तर येते ना बाई इकडून. आता श्रावणीला न्यायला अशा बैली यास लागते आणि राणीला न्यायला मंदाला या लागते, मग जाते एका बरी त्या संग चालल्या ना दोघी जणी. असं का? असं असं का हो? ते औंधा गणपती गिणपती नाही बसवत काय माय बाई? नाही तर काय, तर काऊन नाही बसू गणपती? गणपती तर बसवतो ना माय बाई, काही बोलतो का? नाही काही तयारी नाही काही नाही. मागच्या वर्षी लय साजरं हे केलं म्हटलं बाई औंधा काय मनाचं कसं काय आहे, तर म्हटलं म्हणून विचारलं. हरतालिकेच्या पूजेसाठी बाया म्हणत नदीवर जाऊ, औंधा नदीवरच करू, घरी केल्यापेक्षा नदीवर करू. चालशील का मग बाई? मा पोराच्या मी काही हो नाही म्हणत बाई. हा बाय आता माय गेली गावाले आणि माय असली की कसं फरक पडतो धंद्या पाण्यात. आता माय नाही तर मग मलेच पण हे आहे, मी माय घरीच करीन बाई, मी काय येणार नाही. पूजाला जातो म्हटलं किती म्हटलं तर बाई 3-4 घंटे लागतात. हा नदीवर अंग धुणं पूजा हे न ते अन सगळे संग असले की मग आपल्याला घाई घाई केल्या जात नाही. घरी काय मी बात करतो माय बाई मला. हा तर मी काय येत नाही बाई हो. गणपती बसवतोच, गणपती काय नाही बसू माय बाई, गणपती तर बसतच नाही. पोरग आहे ना मला एवढं मोठं आता झालं साजरं, आता लोक बसलं आता बसणार नाही काय? मोठी आई यानं शी केली. अ माय हो थांब थांब, हाय माय बाई त्यांनी संडास केली हा तो त्याले मी.